दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग परभणी यांच्या वतीने पूर्णा तहसीलदार कार्यालय परिसरात वर्ग एक चे एक निवासस्थान, वर्ग दोन चे तीन निवासस्थान, वर्ग तीन चे आठ निवासस्थान, वर्ग चार चे आठ निवासस्थानचे बांधकाम अंदाजे किंमत चौदा कोटी तीस लाख सत्याहत्तर हजार चे अधिकारी कर्मचारी यांच्या निवासस्थानाचा भूमिपूजन सोहळा दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी गंगाखेड विधानसभेचे आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी उपविभागीय अधिकारी जीवराज दापकर, पूर्णा येथील उपकार्यकारी अभियंता सुनील मोरलवार, गंगाखेड येथील उपकार्यकारी अभियंता पवार, तहसीलदार माधव बोतीकर, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, मस्के, पंढरीनाथ शिंदे, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, मंडळ अधिकारी शिंदे, तलाठी संघटनेचे अध्यक्ष रासवे, तलाठी गणेश गोरे, आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळाचे पूर्णा तालुका अध्यक्ष गणेशराव कदम, सरपंच नवनाथ भुसारे, सुभाष देसाई, मुकुंद भोळे, सरपंच सैनाजी माटे, उद्धव शिंदे, बापूराव डुकरे, प्रल्हाद पारवे, विश्वनाथ होळकर, शेख असलम, गीताराम देसाई, उपसरपंच महादजी देसाई, मारुती अण्णा मोहिते, जगन्नाथ रेंगडे, नंदकुमार डाकोरे, हरिभाऊ कदम, चांद बागवान, मगदुम कुरेसी, बालासाहेब कदम, व्यंकटराव मोरे आदींची उपस्थिती होती. यावेळी तलाठी संघटना व कोतवाल संघटना यांच्या वतीने आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपकार्यकारी अभियंता सुनील मोरलवार यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार देवणे यांनी मानले.
संकल्पामध्ये मंजूर झालेला आहे. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याला निवासस्थान हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय होतो असतो आणि आहे. मागील चोवीस ते पंचवीस वर्षापूर्वी ते तहसील कार्यालय इमारत पूर्ण झालेली असून ती गावाच्या बाहेर आहे. मागील पंचवीस वर्षापासूनची मागणी होती की या ठिकाणी तहसीलदार निवासस्थान, नायब तहसीलदार निवासस्थान, वर्ग तीन व वर्ग चार या सगळ्यांना जर निवासस्थान उपलब्ध झाले तर गावाच्या बाहेर इमारत असल्यामुळे आणखी गतिमानता येईल या दृष्टीने माननीय आमदार साहेब सातत्याने पाठपुरावा करत होते. वेळोवेळी त्यांनी माननीय महसूल मंत्र्याकडे पाठपुरावा करून सदरच्या मोठ्या रकमेचं काम विशेष प्रयत्न करून मंजूर करून घेतलं व त्याचप्रमाणे ह्या कामासाठी विशेष निधी पण उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे हे सदर काम लवकरच पूर्ण होऊन जाणार आहे आणि ह्या कामाची कंत्राटदार श्री पल्लवी कन्स्ट्रक्शन असून ते एक वर्षामध्ये हे काम पूर्ण करतील आणि आम्ही चांगल्या गुणवत्तेचं काम करून घेऊ. याशिवाय माननीय आमदार साहेबांनी खूप प्रयत्न करून या ठिकाणी दोनशे पंचावन्न लक्ष रुपये किमतीचे रजिस्ट्री ऑफिससुद्धा मंजूर केलेले आहे. ते सध्या निविदा स्तरावर आहे. तसेच एकवीस तलाठी कर्मचारी निवासस्थान आणि सहा मंडळ अधिकारी असे सत्तावीस कर्मचाऱ्यासाठी येथे अधिवेशनात साहेबांनी विशेष प्रयत्न करून काम प्रस्तावित केलेलं आहे आणि ते सुद्धा लवकरच मंजूर होईल.
त्याबद्दल मी माननीय आमदार साहेबाचे आभार व्यक्त करतो. तसेच साबा परिसरामध्ये सुद्धा साहेबांनी मागच्या दोन वर्षामध्ये जी वीस वर्षापासूनची मागणी होती की आमचे कर्मचारी निवासस्थान तसेच कनिष्ठ अभियंता व डेप्युटी इंजिनियर हे सर्व दोन प्रकारचे मंजूर झालेत आणि डेप्युटी इंजिनियर निवासस्थान या उद्याच्या बजेटला प्रस्तावित करून मंजूर होईल, अधिवेशनात येईल. त्याबद्दल आम्ही साबा खात्यातर्फे माननीय आमदार साहेबांचे आभार व्यक्त करतो आणि मी माझा प्रास्ताविक संपवतो.
हे अधिकारी निश्चित इथे राहू शकतील का?
ते राहावं लागेल ना. का त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी रूम आपण बांधल्या तर आपण सांगितलं त्यांना की तुम्हाला राहावं लागेल, राहतील ते.
आपण एवढी मेहनत घेता इथे अधिकाऱ्यासाठी,
नाही राहील तर आपण राहू राहायला लावू त्यांना.
हे आज व्यवस्था बघितली ना तुम्ही, कशा पद्धतीची व्यवस्था आहे इथे, आणि एवढ्या ह्याच्यातून तुम्ही एवढे लोकांना तुम्ही निवासस्थान बांधताय, खूप मोठा उपक्रम आहे, याच्याबद्दल काय सांगणार आहात?
नाही, हे बघा, अधिकाऱ्याला राहायला जागा दिली, त्याला जर सुखसोयी दिल्या तर निश्चित कामही त्या पद्धतीने अधिकारी करतो. त्यामुळे अधिकाऱ्याला त्याच्या सुखसुविधा दिल्या पाहिजेत, ऑफिस चांगलं व्यवस्थित दिलं पाहिजे, राहण्याची व्यवस्था व्यवस्थित केली पाहिजे. आणि ते जर केलं तर राहायला क्वार्टर जर व्यवस्थित असेल तर अधिकारी शंभर टक्के राहतो, राहणार नाही असं नाही. आणि आपण राहायला त्याला बाध्य करून राहील तो, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये, आणि कामही चांगलं करेल.
आज भूमिपूजन झालं आहे का? किती मोठा निधी आहे, कशाबद्दल आहे, किती निधी आहे या पूर्ण कामात?
हे चौदा कोटी तीस लाखाचा निधी आहे आणि हे सर्व कर्मचाऱ्यापासून तहसीलदारापासून सगळ्याचेच क्वार्टर आहे त्याच्यामध्ये, सर्वच आहे.
काय आव्हान करणार आहे लोकांना?
नाही, आव्हान हेच आहे की आता लवकरात लवकर हे काम म्हणजे प्रगतीपथावर व्हावं, लवकरात लवकर काम संपवण्याचं आव्हान करतो आणि अधिकाऱ्यांनी परत ह्याचा उपभोग घ्यावा, अधिकाऱ्यांनी तर येऊन त्या क्वार्टरमध्ये राहावं.
सर, ह्या अगोदर क्वार्टर बांधण्यात आले होते, कुठलाही अधिकारी कुठलाही कर्मचारी राहिला नाही.
त्या अधिकाऱ्याचं मला अगोदरच्या काही कल्पना नाही, मला खरंच कल्पना नाही.